महाराष्ट्रात ATS कडून Islamic State of Iraq and Syria याच्याशी संबंधित कथित दहशतवाद्यांविरोधात मोठी कारवाई केली जाते. यामध्ये ठाणे जिल्ह्यातील bhiwandi तालुक्यातील पडघाजवळील बोरिवली गावात पहाटेपासून महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाने म्हणजेच ATS ने एक मोठं सर्च ऑपरेशन सुरू केलंय. या कारवाईमुळे संपूर्ण गावात ४५० ते ५०० पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. ATS कडून सुरू असलेल्या या छापेमारी दरम्यान ८ ते १० संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. सध्या त्यांची कसून चौकशी सुरू आहे. या कारवाईमध्ये ठाणे ग्रामीण, रायगड आणि ठाणे पोलीस दलातील कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे तेच सांगणार आहे व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राजधानी मुंबईच्या वेशीवर असलेले पडघ्यातील बोरिवली हे गाव तसे शांत. लोकसंख्या अंदाजे 4000. पारंपरिक पद्धतीने शेती करून कुटुंबाचे पोट भरायचे तसेच लहान मोठे व्यवसाय करत संसाराचा गाडा हाकायचा, यातच तिथला सामान्य माणूस गुंतलाय. कोणाच्याही अध्यात मध्यात नसलेले पडघा बोरिवली हे गाव आता दहशतवाद्यांचा अड्डा बनू लागलंय. पुण्यातील इसिस मॉड्यूल कनेक्शन प्रकरणी NIA 4 महिन्यांपूर्वी पडघ्यातून 6 पैकी 4 दहशतवाद्यांना अटक केले होते आणि तेव्हापासूनच गुण्यागोविंदाने नांदत असलेल्या या गावात नवा सिरिया बनवण्याचा डाव दहशतवाद्यांकडून आखला जात होता. त्यासाठी छुप्या मार्गाने तयारीही सुरू करण्यात आली होती. पडघा हे ठाणे जिल्ह्यातील bhiwandi जवळचं नाशिक हायवेवरचं गाव. बोरिवलीमध्ये कोकणी मुस्लिम बहुसंख्य आहेत. येथेच Saquib Nachan याचं कुटुंब राहतं. साकिब 11 भावंडांमधला तिसरा. त्यावेळी घाटकोपरमध्ये पोलिसांच्या गोळीबारात 2 पाकिस्तानी आणि 1 काश्मीरी मारला गेला होता. हे तिघे अतिरेकी होते आणि त्यातल्या एकाकडील डायरीमध्ये साकिब नाचणनं मुंबईतील एका हल्ल्यासाठी मदत केल्याचा उल्लेख होता असा दावा पोलिसांकडून करण्यात आला होता. मग प्रदीप शर्मा, दया नायक आणि सचिन वाझे हे पोलीस अधिकारी साकिब नाचणला अटक करण्यासाठी गेले होते. नाचणला गाडीत बसवलं जात होतं तेव्हा त्याने घोषणा दिल्या. आसपासच्या गल्लीबोळातून तरुण जमा झाले आणि पोलिसांसोबत मग त्यांची बाचाबाची सुरू झाली होती. गावातल्या वयस्कर लोकांनी मध्यस्थी केल्याने पोलिसांना तेथून कसंबसं बाहेर पडता आलं होतं, पण साकिब त्यांच्या हातातून निसटला. पोलिसांनी त्यानंतरच्या काळात गावची एक प्रकारे नाकाबंदी केली. पोलिसांनी नाकाबंदी केल्यानंतर अखेर Saquib Nachan शरण गेला. पोलिसांनी एकूण 13 जणांना त्यावेळी अटक केली होती.
पडघा गावामध्ये दहशतवादी संबंधित गंभीर प्रकरणामध्ये आता महाराष्ट्र दहशतवादाविरोधी पथकाने मोठी कारवाई केली आहे. ठाणे ग्रामीण पोलिसांच्या सहकार्याने आता ही धाड टाकण्यात आली असून ही कारवाई दहशतवादी कारवायांच्या संशयासंदर्भात सुरू असलेल्या तपासाचा एक भाग आहे. या कारवाईमुळे परिसरामध्ये गोंधळ उडालाय. मिळालेल्या माहितीनुसार एटीएसने पडघा गावातील विविध ठिकाणी जवळपास 250 पोलिसांचे पथक शोध मोहिमेसाठी धाडले आहे. विशेष म्हणजे या कारवाई दरम्यान एटीएसने Student Islamic Movement of India यावर आता बंदी घालण्यात आलेल्या संघटनेचा माजी पदाधिकारी Saquib Nachan याला राहत्या घरी देखील त्याच्या छापा टाकलाय आणि Saquib Nachan याला यापूर्वी 2 स्वतंत्र दहशतवादी प्रकरणामध्ये अटक करण्यात आली होती आणि त्याचा दहशतवादाशी संबंध असल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. Saquib Nachan हे नाव याआधी सुद्धा अनेक वेळा कट्टर विचारसरणीच्या आणि दहशतवादाशी संबंधित तपासांमध्ये पुढे आले. त्याचे अनेक संशयितांशी संबंध असल्याचे सुरुवातीच्या चौकशीमध्ये समोर आले. त्यामुळे एटीएसने या कारवाई दरम्यान Saquib Nachan याच्या घराची झडती घेऊन काही महत्त्वाचे दस्तऐवज, डिजिटल उपकरणे आणि अन्य पुरावे जप्त केले असल्याचं सांगितलं जाते. याआधीही नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीने पडघा परिसरात मोठ्या प्रमाणावर छापेमारी केली होती. त्या कारवाईमध्ये अनेक संशयितांना अटक करण्यात आली होती आणि दहशतवादी कनेक्शन उघडकीस आलं होतं. त्यामुळे हा परिसर सुरक्षा यंत्रणांच्या रडारवर होता. सध्या एटीएसची ही मोहीम सुरू असून अजूनही अधिकृत माहिती समोर आली नाहीये आणि या कारवाईतून आणखी धक्कादायक बाबी समोर येण्याची शक्यता आता वर्तवली जाते. तर या प्रकरणामध्ये जो समोर आलाय, ज्याच्या नावाची चर्चा सुरू आहे, तो Saquib Nachan नेमका कोण आहे? 2002 ते 2003 मध्ये मुंबईमध्ये झालेल्या 3 बॉम्बस्फोट प्रकरणी Saquib नाचणचं नाव चर्चेत आलं होतं. पण 1990च्या दशकापासूनच तो तपास यंत्रणांच्या रडारवर होता. त्याच्यावर दहशतवाद आणि खुनाच्या आरोपाखाली किमान 11 खटले चालले आहेत आणि साधारण 15 वर्ष तो तुरुंगामध्ये जाऊन आलाय. आरोपी Saquib Nachan याने 2002 ते 2003 मध्ये Mumbai central railway station, Vile Parle आणि मुलुंड येथे बॉम्बस्फोट घडवून आणला होता. या दहशतवादी हल्ल्यामध्ये अनेकांचा जीव गेला होता. Saquib नाचणचं 2017 मध्ये शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याने पुन्हा कट्टरपंथी कारवायांमध्ये तो सामील झाला असा आरोप आता करण्यात येतोय. आता पुन्हा एकदा दहशतवादी संघटनेमध्ये प्राण फुंकण्याच्या हालचाली पडघ्यामध्ये सुरू होत्या.
याच पार्श्वभूमीवर ही कारवाई केल्याची माहिती आता समोर येते. 63 वर्षांचा Saquib Nachan एकेकाळी Student Islamic Movement of India अर्थात सिमी या आता बंदी घालण्यात आलेल्या संघटनेचा महाराष्ट्रातला अध्यक्ष होता आणि नंतर या संघटनेचा जनरल सेक्रेटरी म्हणूनही त्यानं काम केलं होतं. 1985च्या आसपास Saquib Nachan आधी पाकिस्तानात आणि त्यानंतर तिथून अफगाणिस्तानामध्ये गेल्याचा, अफगाण मुजाहिद्दीन लोकांशी संपर्कात असल्याचा आणि त्यानं खलिस्तानी दहशतवाद्यांना ट्रेनिंगसाठी मदत केल्याचा आरोप सीबीआयने 1992 साली त्याच्यावर दाखल केलेल्या चार्जशीटमध्ये केला होता. साकिबला 10 वर्षांसाठी शिक्षा सुद्धा झाली होती. 2000 साली तो तुरुंगातून बाहेर पडला. गुजरात दंगलीनंतर मुंबईमध्ये 3 बॉम्बस्फोट झाले. आधी मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशन तिथे 6 डिसेंबर 2002 मध्ये, मग विले पार्ले मार्केट 27 जानेवारी 2003 मध्ये आणि मुलुंड येथे कर्जतकडे जाणाऱ्या लोकल ट्रेनमध्ये 13 मार्च 2003 मध्ये झालेल्या स्फोटांमध्ये किमान 15 जणांचा मृत्यू झाला होता. या स्फोटांमागे एकच गट असल्याचा आरोप तपास यंत्रणांनी ठेवला आणि आरोपीमध्ये Saquib Nachanचं सुद्धा नाव होतं. पण मुंबई पोलिसांची टीम त्याला अटक करण्यासाठी पडघा बोरिवली येथे गेली तेव्हा आधी त्यांना रिकाम्या हातांनी परतावं लागलं होतं. तर सध्या जी ATS कडून जी ही कारवाई करण्यात आली आहे आणि ही कारवाई जी आहे ती ठाणे जिल्ह्यातील पडघा येथे करण्यात आलेली आहे. तर या सर्व जी प्रक्रिया आहे याच्यामध्ये आता Saquib Nachan याचं नाव पुन्हा एकदा समोर येतंय. या सर्व घडामोडीबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.